मे 27 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे वालुंबा नदीला महापूर आला. या महापुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी पोलीस खात्याने मोठे धाडस दाखवले, त्याचे कौतुक करावे तेवढे कमी आहे, असे प्रतिपादन आमदार काशीनाथ दाते यांनी केले. असा प्रसंग आल्यास प्रत्येकाने धावून जाणे ही आपली माणुसकी आहे आणि ती माणुसकी दाखवण्याचे काम पोलीस खाते व येथील तरुणांनी केले, ते कौतुकास्पद आहे, असेही ते म्हणाले. मे 27 रोजीच्या अतिवृष्टीमध्ये ज्या तरुणांनी आपला जीव धोक्यात घालून 7 ते 8 जणांचा जीव वाचवला, अशा कर्मचाऱ्यांचा सन्मान तसेच जिल्हा परिषद शाळेत नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार दाते बोलत होते. यावेळी दाते म्हणाले की खडकी परिसरात मे 27 रोजी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि वालुंबा नदीला पूर आला. या पुरामध्ये अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले, जनावरे वाहून गेली. यावेळी पाण्याच्या प्रवाहात अनेक जण अडकले होते. या लोकांना बाहेर काढण्यासाठी पोलीस अधिकारी तसेच गावातील तरुणांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण वाचवले. खरंच या कर्मचाऱ्यांचा, या लोकांचा आणि या गावातील तरुणांचा सन्मान केला पाहिजे, त्यांना सॅल्यूट केला पाहिजे. अशा लोकांचा शासन स्तरावर सत्कार झाला पाहिजे, असेही ते म्हणाले.
असतील, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील आणि राज्य सरकारनं प्राथमिक शिक्षणाला एक चांगल्या पद्धतीचं महत्त्व देण्याच्या दृष्टीनं एक धोरणात्मक असा निर्णय घेतला की प्रत्येक शैक्षणिक वर्षामध्ये ज्या दिवशी शाळा सुरू होतात त्या दिवशी शाळेत येणारे नवागत जे विद्यार्थी आहेत, पहिलीला येणारे विद्यार्थी आहेत, पाचवीला येणारे विद्यार्थी आहेत आणि इतरही वर्गातले जे विद्यार्थी आहेत त्यांचं पहिल्या दिवशी अतिशय आनंदानं असं स्वागत करायचं, त्यांची मिरवणूक काढून त्या ठिकाणी शाळेत आणायचं, त्यांना सगळ्यांना पुष्पगुच्छ द्यायचे आणि सरकारनं शिक्षणासाठी एवढं महत्त्वपूर्ण योजना राबवल्यात की सगळ्या विद्यार्थ्यांना आज पुस्तकं फुकट दिले जात आहेत, त्याच्यानंतर बूट दिले जातात, कपडे दिले जात आहेत, त्याचं देखील पहिल्याच दिवशी वाटप करायचं अशा पद्धतीचं सरकारचं जे धोरण आहे त्या शासनाच्या धोरणाचं प्रत्यक्ष कृतीत आणण्याचं काम आपण 16 तारखेला केलेलं आहे सगळ्या महाराष्ट्रामध्ये. आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये नुसतं तसं स्वागत करायचं नाही तर या राज्यातलं सगळं मंत्रिमंडळ, सगळे राज्यातले राजकीय पदाधिकारी, गावगावचे सरपंच यांनी कुठल्या ना कुठल्या शाळेत जायचं, आणि त्या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांचं स्वागत करायचं अशा पद्धतीचा प्रोग्राम हा शासनानं दिला होता, तो आपण 16 तारखेला पार पाडला आहे. खडकी गावामध्ये देखील आपलं त्या दिवशी स्वागत झालेच आहे, परंतु आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा गावकऱ्यांनी, गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवून तुमचं स्वागत सगळ्यांचं केलंय. मी मनापासून तुमचं पुन्हा एकदा या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आज या कार्यक्रमात कार्यक्रम आणखी आमच्या सगळ्या सहकार्यांनी ठेवला, ज्याचा उल्लेख या ठिकाणी झाला आहे की 27 मेला अत्यंत कठीण परिस्थिती त्यावेळेस निर्माण झाली. अचानकपणे फार जोराचा पाऊस त्या ठिकाणी आला आणि वरती आस्तगावपासून सारोळा असेल, अकोळनेर असेल, खडकी असेल, वाळकी असेल, ही वाळुंबा जी नदी आहे, वाळुंबा नदीला प्रचंड असा महापूर आला आणि त्या महापुराच्या परिस्थितीमध्ये या खडकी गावामध्ये देखील 4-5 लोक त्या ठिकाणी त्या पुरामध्ये अडकले. आणि ते परिस्थिती निर्माण झाल्यानंतर मला आठवतंय, मला वाटतं मी आळाफाट्याच्या वगैरे त्या दिशेला होतो, काहीतरी कार्यक्रम, लग्नाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गेलो होतो. मला 2:30 वाजता काही कार्यकर्त्यांचा फोन आला आणि अत्यंत भयानक परिस्थिती निर्माण झाला अशा पद्धतीनं माझ्या कानावर त्या ठिकाणी टाकलं गेलं. मी एक क्षणाचाही विलंब न लावता माझे सगळे दुसरे प्रोग्राम सोडून दिले आणि आळाफाट्यावरून डायरेक्ट कल्याण नगरच्या रस्त्यानं इकडं घटनास्थळाकडे निघालो आणि मध्ये येता येता रस्त्यामध्ये मग जिल्हाधिकारी असतील, SP साहेब असतील, नंतरचा फोन गीते साहेबांना देखील केला, तहसीलदारांना केला, गट विकास अधिकाऱ्यांना फोन केला आणि सगळ्या यंत्रणांना फोन करून त्या ठिकाणी कसं तातडीनं मदत आपल्याला या सगळ्या गावांच्या मध्ये मदत कार्य पोहोचवता येईल त्या पद्धतीनं मी प्रयत्न केले. आणि योगायोग असा की सगळेजण त्या ठिकाणी फोनवर भेटले आणि त्यांनी देखील अत्यंत तातडीनं त्या ठिकाणी सगळ्या उपाययोजना करण्याचा निर्णय घेतला. घटनास्थळी गीते साहेब त्या ठिकाणी आले. आज गांगुर्डे साहेब आणि गीते साहेबांचा या ठिकाणी आपण सत्कार केलेला आहे. मी स्वतः प्रत्यक्षदर्शी त्या गोष्टीचा आहे. मला वाटतं तुम्ही पाण्यात उतरले आणि त्याच्यानंतर 5 मिनिटात गीते साहेब मी तिथं पोहोचलो, पाटील साहेब, आणि आम्ही सगळेजण तिथं पुराच्या पाण्यामध्ये कडेला उभं राहून ग्रामस्थ सगळे होते आणि या गावातले आमचे तरुण देखील तुमच्या मदतीला तुमचं पाहून त्यांच्यासुद्धा मनामध्ये एक चांगलं धाडस आलं आणि ते देखील तुमच्याबरोबर पाण्यामध्ये उतरले. आणि तुम्ही खऱ्या अर्थानं गीते साहेब तुमचं मनापासून खरं म्हणजे कौतुक केलं पाहिजे की असा प्रसंग त्या ठिकाणी होता. त्या खांबाला लटकून असले ते दोन बंधू आहेत, ते किती वेळ बसणार थांबणार तिथं? आधीच काहीतरी तास दीड तास त्यांना त्या ठिकाणी झाला होता. त्यांचे पाय खाली गारठले होते, थंडीनं कुडकुडत होते, वरून पाऊस पडत होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना मदत करणं खूप गरजेचं होतं. आणि ती मदत करण्यासाठी गीते साहेब तुम्ही प्राणाची बाजी लावली. खरं म्हणजे जीवाची न पर्वा न करता त्या ठिकाणी दोराच्या सहाय्यानं त्यांच्यापर्यंत पोहोचलात. गांगुर्डे साहेब तुमच्या आधीच त्या ठिकाणी उतरले होते आणि त्यांना पोहण्याचा अनुभव तुम्ही सांगितलं. मी पोहताना पाहिलं त्यांना पोहत होते. आणि एवढं चांगलं मोठं धाडस एक पोलीस डिपार्टमेंटचे एक अधिकारी म्हणून तुम्ही दोघांनी खऱ्या अर्थानं दाखवलं. मी पुन्हा एकदा खडकी ग्रामस्थांच्या वतीनं, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, या सर्व उपस्थितांच्या वतीनं तुमचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, तुमचे आभार देखील व्यक्त करतो. तुमच्याबरोबर आमच्या त्या तरुण सहकार्याने या ठिकाणी गावातल्या स्थानिक सहकार्याने मदत केली, त्यांचं देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी आभारही व्यक्त करतो, अभिनंदन देखील करतो. आणि म्हणून कोणावरही प्रसंग आला तर त्या प्रसंगाला धावून जाणं ही जी खऱ्या अर्थानं माणुसकी आपल्यामध्ये आहे, आपल्या समाजामध्ये आहे, ती माणुसकी दाखवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं, ही निश्चितच कौतुकास्पद गोष्ट आहे. मला 100% खात्री आहे की तुमचा एखाद्या शासकीय कार्यक्रमाच्या दिवशी त्या ठिकाणी सत्कार व्हावा अशी इथल्या ग्रामस्थांची देखील इच्छा आहे. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचा सर्वांचा सत्कार व्हावा अशी इथल्या ग्रामस्थांची पण आणि माझी पण इच्छा आहे. आणि म्हणून निश्चितपणे तशा पद्धतीनं आपला सत्कार एक राजकीय किंवा शासकीय कार्यक्रमामध्ये केला जावा याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न या ठिकाणी करू. विशेषतः या प्रसंगी पालकमंत्री महोदय असतील, आमचे सहकारी आणि आमचे नेते आदरणीय शिवाजीराव कर्डिले साहेब असतील, बबनरावजी पाचपुते साहेब तर प्रकृती एवढी चांगली नसताना देखील मला वाटतं ते देखील या ठिकाणी येऊन तासभर त्या ठिकाणी थांबले होते आणि आल्यानंतर त्यांनी देखील मदतीचा प्रयत्न केला. आणि दुसऱ्याच दिवशी ही बाब अतिशय गांभीर्यानं पालकमंत्री महोदयांनी घेतली आणि पालकमंत्री महोदय आदरणीय राधाकृष्ण विखे साहेब देखील दुसऱ्या दिवशी या सगळ्या गावांचा दौरा करण्यासाठी या ठिकाणी आले. चव्हाण साहेब या ठिकाणी आहेत. मला वाटतं त्यांना देखील मी पहिल्यांदाच फोन केला, इथं मदत कार्य चालू असतानाच फोन केला होता की आपली विजेची परिस्थिती फार वाईट झालेली आहे, बरेचसे पोल पडलेत, बरेचसे टिप्या ढासळून पडलेले आहेत सगळ्या गावांच्या मध्ये आणि संपूर्ण विद्युत पुरवठा देखील खंडित झालेला आहे. पुरात अडकलेल्यांना काही वस्त्यावरला येडा पडला होता पुराचा अकोळनेरला, त्या लोकांना तिथले कार्यकर्ते, आमचे सहकारी प्रतीक, तिथले सरपंच प्रतीक शेळके पाटील यांनी तातडीनं मराठी शाळेमध्ये त्या ठिकाणी सगळ्यांना त्या ठिकाणी हलवलं आणि त्या सगळ्या नागरिकांची व्यवस्था त्या ठिकाणी आपण केली. आणि मग सगळीकडून त्या दिवशी संकट असताना त्या संकटातून सामना करण्याची ताकद सगळ्यांच्यामध्ये आली आणि ते संकट आपण थांबवलं. दुसऱ्या दिवसापासून पुन्हा वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण विजेचं जे काही नुकसान झालं होतं ते परत पूर्ववत करण्याच्या दृष्टीनं चव्हाण साहेबांनी त्यांच्या सगळ्या टीमनं प्रयत्न केलं. त्यांचं देखील मनापासून मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो आणि आभार देखील या ठिकाणी व्यक्त करतो. आणि म्हणून ज्या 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 कोणी या ठिकाणी मदत केली त्या सगळ्यांना खरं म्हणजे मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. शेवटी ही नैसर्गिक आपत्ती होती. या आपत्तीमध्ये अनेक रस्ते खराब झाले. आताच पाटील साहेब म्हणले वाळकीच्या आणि ह्या सगळ्या वाळुंबा नदीवर जेवढे बंधारे आहेत तेवढे सगळे बंधारे ओव्हरलॅपिंग झाले. बंधाऱ्याची भिंतमध्ये राहिली आणि दोन्ही बाजूने कडेनं सारोळ्यापासून खाली इथपर्यंत वाळकीपर्यंत सगळ्या बंधाऱ्यांच्या सगळे फुटले आणि त्याच्यामुळं पाण्याचा लोंढा फार मोठा झाला आणि त्याच्यामुळं आणखी शेतांमध्ये पाणी घुसलं, शेतं वाहून गेली, माती वाहून गेली, कांद्याच्या चाळी जागच्या जागेवर बसल्या, कांद्याचे काढणीनंतर वावरामध्ये पडलेले जे कांद्याचे ढीग होते ते देखील तसेच पाण्यामध्ये साचले गेले, वाहून गेले. अशा प्रकारचं प्रचंड असं नुकसान झालं. दुसऱ्याच दिवशी त्याच दिवशी आम्ही सगळ्या पालकमंत्री महोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी लोकप्रतिनिधींनी सगळ्या सरकारी यंत्रणेला आदेश केले आणि त्याच्याप्रमाणे मग तहसीलदार कार्यालय असेल, त्यांच्या वतीनं सर्कल असतील, तलाठी असतील आणि ग्रामसेवक असतील, त्याचप्रमाणे कृषी खात्याचे कृषी सहाय्यक असतील किंवा कृषी अधिकारी असतील, सगळे दुसऱ्या दिवसापासून सगळ्या या गावांच्या मध्ये फिरले आणि एकूणचे एक पंचनामे त्यांनी त्या ठिकाणी करून टाकले. मी कालच मुंबईमध्ये होतो. मंगळवार बुधवार, मी दर मंगळवारी बुधवारी मुंबईला असतो, मंगळवारी कॅबिनेट असतं आणि म्हणून कामाच्या निमित्तानं मुंबईला असताना मी मुद्दाम होऊन मदत व पुनर्वसन कार्यालयाच्या ऑफिसमध्ये गेलो होतो पाटील साहेब, आणि त्या ठिकाणी मी सगळी चौकशी करून घेतली आणि त्या ठिकाणी जे काही आपलं नुकसान झाले त्या नुकसानीच्या भरपाईसाठी त्या मदत व पुनर्वसन कार्य खात्याची पूर्णपणे तयारी झाली. आता आपले अहवाल त्या ठिकाणी गेले की त्या अहवालाप्रमाणे त्या विभागाकडून निश्चितपणे आपल्याला जी जी काही मदत मिळायची ती मदत त्या ठिकाणी आपण मिळवून देण्यासाठी मी या आपले पालकमंत्री महोदय आणि आमचे सहकारी कर्डिले साहेब असतील किंवा बबनराव पाचपुते साहेब असतील, आम्ही सामूहिकरित्या त्या मदत मिळवून देण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. आम्ही त्याच्याशी कटिबद्ध आहोत, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जे जे काही रस्ते दुरुस्त झालेत, नादुरुस्त झालेत, त्या रस्त्यांच्या दुरुस्ती संदर्भात देखील बांधकाम खात्यानं त्याचा संपूर्ण आढावा घेतलेला आहे आणि सगळ्या नुकसानींच्या नोंदी करून कोणत्या रस्त्यावर काय करावं लागेल त्याच्या पद्धतीनं सगळा अहवाल तयार आहे आणि तो अहवाल गेल्यानंतर रस्त्यांच्या दुरुस्तीला देखील पूरहानीच्या निधीमधून आपल्याला त्या ठिकाणी पैसा उपलब्ध होईल. थोडासा वेळ लागेल एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून जे जे रस्ते खराब झाले ते रस्ते पुन्हा आपण नव्याने त्या ठिकाणी करणार आहोत. जे तलाव फुटले त्या तलावांच्या बाजूने पाहून गेलेली माती असेल त्या ठिकाणी जलसंपदा विभागानं तर आज आदरणीय पालकमंत्री महोदयांच्याकडेच ते खात आहे आणि मग त्यांनी तातडीने आदेश दिले जलसंपदा खात्याची, मला वाटतं पोकलँड मशीन त्या ठिकाणी काम करतायत. मला वाटतं वाळकीमध्ये आलंय, बरोबर आहे. सगळे जे बंधारे ओव्हरले त्यांच्याकडचे झाले त्या खात्याकडचे ते बंधारे सगळे त्या ठिकाणी ज्या खात्यामार्फत दुरुस्त केले जाणार आहेत. आणि म्हणून कुठल्याही प्रकारे सरकारच्या माध्यमातून हयगय केली जाणार नाही, आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी मदत केली जाईल एवढीच ग्वाही आज मी या ठिकाणी देतो. मी कार्यकर्त्यांचे, सरपंच, उपसरपंच आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचे, ग्रामस्थांचे आभार व्यक्त करेन की ह्या गोष्टीची कुठेतरी जाहीरपणे वाच्यता होणं गरजेचं होतं. सरकार काय करतंय त्याची सुद्धा माहिती आपल्याला सगळ्यांना मिळायला पाहिजे होती आणि म्हणून आज हा कार्यक्रम त्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा झाला असं मी या ठिकाणी समजेल.
यावेळी गीते म्हणाले की मे 27 रोजी खडकी परिसरात अतिवृष्टीमुळे वालुंबा नदीला महापूर आला. दोघे जण पाण्यात अडकले होते. त्यांना पुरातून बाहेर काढण्यासाठी मला तरुण वर्गाने मदत केली. यामुळे दोघांचा जीव वाचवू शकलो. लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांनी पोहायला शिकले पाहिजे. अतिवृष्टीच्या परिस्थितीत प्रत्येकाने धाडस दाखवले पाहिजे.
भाषण काय करता येत नाही, त्याच्यामुळं काय चुकलं तर सगळ्यांनी माफ करावं. पण ज्या दिवशी मी खडकीमध्ये आलो त्या प्रत्येक वेळेस पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर तिथं बाहेर रोडवर थांबायचं. एक दोन आंदोलन झाले होते, त्या आंदोलनात थांबायचं, तिथं चहा प्यायचा, सगळ्या ग्रामवासियांनी चहा पाजायचा, आम्ही आपलं वापस जायचं. परंतु 27 तारखेला दुपारी पोलीस स्टेशनला बसलो असताना 3, 3:30, 4च्या आसपास जो कॉल आला तो एकदम काळजाला धडकी भरणारा कॉल होता. आणि सांगितलं का साहेब, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पूर आलेला आहे आणि पूर परिस्थिती एवढी बिकट आहे का एक कुटुंब त्या नदीमध्ये अडकून पडले आणि ट्रॅक्टर वाहून गेले. मी या ठिकाणाहून सारोळ्याला जात असताना पाहायचं, नदी छोटीशी आहे, एक छोटासा पूल आहे, त्याला किती पूर येणार आहे. म्हणून मला ज्यांनी फोन केला त्यांना म्हटलं तुम्ही तिथं आहेत का? त्यांनी म्हणून हो मी स्पॉटवर आहे, मला फोटो टाका आणि छोटासा एक व्हिडिओ टाका. तर त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये त्या दोन मुली, त्या ताई त्या ट्रॉलीवर आणि हे दोन भाऊ त्या पोलला लटकलेले आणि ते चित्र पाहिलं. त्या चित्रामध्ये बॅक साईडला तो फोटो कोणी घेतलेला होता, पलीकडच्या साईडनं फोटो घेतलेला होता सर. पण त्याच्या बाजूला दिसायची इकडं सगळे गावकरी नदीच्या पलीकडे दिसते, तर नदी एवढी मोठी दिसतीये आणि पाण्याचा फ्लो पण त्या व्हिडिओमध्ये एवढा जास्त प्रमाणामध्ये दिसतो. का म्हटलं आपण तर काय करणार आहे तिथं, आणि एवढे गाववाले आहेत तर यांच्यापैकी कसं काय कोणी मध्ये जात नाही. परंतु सर परिस्थितीच आपण स्वतः बघितली, एवढी बिकट होती का ज्यांनी प्रयत्न केला असता त्यांचेही वाहून जाण्याची स्थिती अशी निर्माण झालेली होती. परंतु जाताना मी नाशिक जिल्ह्यामध्ये काम केल्यामुळं त्या ठिकाणी बऱ्याच अंशी नद्यांना पूर येत असतो आणि पूर येत असताना काय करतो तर आपण दोर घेऊन जातो. त्या ठिकाणी कुठेतरी दोर बांधायचा, इकडून तिकडं बांधायचा आणि त्या दोरला धरून लोक बाहेर काढायचे. आपण टीव्हीवर पण पाहतो. त्याला आमच्या पोलीस खात्यामध्ये माइंड ऑफ ॲप्लिकेशन म्हणतात. म्हणजे तुम्ही कामाच्या प्रती तुम्ही तुमची सजगता बाळगून तात्पर्यानं तुम्ही काय काम करता याच्यानुसार तुमची सगळी बुद्धिमत्तेची चाचणी असते. आणि सर नशिबानं असं काय वापस तिकडून मी ज्यावेळेस पोलीस स्टेशनहून निघालो एकही हार्डवेअरचं दुकान किंवा दोरचं दुकान दिसत नव्हतं. आणि आरणगावला आल्यानंतर त्या कोपऱ्यामध्ये मला एक ते रोपचं ते गट्टे ठेवलेले दिसले. मी त्या दुकानदाराला म्हणलं, तू आता मला काहीच विचारू नको, फक्त तुझ्याकडे जेवढे अवेलेबल आहेत तेवढे दोर माझ्या गाडीत टाक. त्यानं बघायला लागला पोलीस आहेत, दोर कशाला मागू लागले आणि सगळेच उचलून घेऊन चालले. तोपर्यंत आमचे हे नितीन दादा आहेत ना गांगुर्डे, आणि त्यांनी तर सांगितलं, साहेबांना सांगितलं पहिले उचला, त्या दुकानदाराला विचारलं पण नाही. आणि ते सगळे दोर आम्ही गाडीमध्ये पाठीमागे टाकले. वापस येत असताना इथं आलो तर एवढी पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली, पुढे यायला नाही, उतरलो पायी पायी पळत आलो. आता इथून एवढ्यात समोर आल्यावर तर समोरच दिसलं एवढं भयानक चित्र. आणि मग करायचं काय, सगळेजण सिव्हिल ड्रेसवर, परंतु मी कशावरती होतो, वर्दीवरती. आणि मी पोलीस खात्याचा नगर तालुक्याचा इन्चार्ज म्हणून ज्यावेळेस काम करतो त्यावेळेस मी एक कुटुंब प्रमुख असतो. जसं पारनेर मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख दाते सर आहेत, सर्व पालन पोषण सगळ्या त्यांची जिम्मेदारी सरांवर असते. काही जरी या मतदारसंघात झालं तरी सगळ्यात अगोदर सरांना विचारलं जात आहे. आणि सरांचा कॉल कुणाला असतो, पोलीस खात्याला सगळ्यात अगोदर, तुम्ही तिथं पोहोचा, काय आहे ते पहा. आणि सरांचा कॉल आला, गीते साहेब काय करावं लागेल, म्हणलं सर मी आता एक 5 मिनिटात तिथं पोहोचतोय, तिथं जाऊन आपल्याला कॉल करतो, परिस्थिती बघतो स्वतः जाऊन. आणि परिस्थिती तुम्ही सगळ्यांनीच बघितलेली आहे. मध्ये पाण्यामध्ये उतरण्याची एवढी काही कंडिशन नव्हती. ते आमच्या नितीन गांगुर्डेंनी प्रयत्न केला, दोर सुटला, दोर सुटल्यानंतर परत काळजाचा ठोका वाढला, म्हणलं पहिले 2 होते आता 3 होता. आणि मग ते पण असे पाण्यानं बघा तुम्ही व्हिडिओमध्ये असेल, असं चाचपडत चाचपडत त्यांच्यापर्यंत पोहोचले. पण आता 3 जणांना वापस आणायचं होतं, अगोदर 2 होते. परंतु गांगुर्डे दादाची म्हणजे डेअरिंग आहे, त्यांना पाण्याचा अनुभव आहे, लहानपणापासून ते नदी काठावरचे असल्यामुळं त्यांना त्याचा अनुभव होता.
त्यांनी पुन्हा मला इशारा केला, साहेब पाणी तर जास्त त्याचा फ्लो आहे आणि काय करता येईल? म्हणलं आता जे होईल ते होईल, तुम्ही तिघ जण आहेत, पहिलेच दोन होते, आता तिसऱ्यानं म्हटल्यावर मला जावं लागेल. आणि मग माझ्या माझ्या अंतरात्म्यानं सांगितलं का आपण इथं हजर असताना आपण कुणाला वाहून जाताना बघू शकत नाही. आणि मग त्या सगळ्या पोरांना, हे जे आलेली मंडळी आहे यांना सांगितलं तुम्ही फक्त दोर धरा, मी जर वाहून गेलो तर तुम्ही मला वडा. पण गर्दा आणि सगळ्यांचं सजेशन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तर कोणी हे करा, कोणी ते करा, कोणी ते करा. मग ते आमचा अन्सार आणि ते दोन पोलीस समोर उभा केले. म्हणलं तुम्ही फक्त माझ्या इशाऱ्याकडे लक्ष द्यायचं. मला वाटलं मी तिथं जाईपर्यंत थकलोय आणि वाहून जातोय, तुम्हाला इशारा केला वडा का तुम्ही वडायचं फक्त. मी त्या दोरला धरून कसाही बाहेर येईल, परंतु आता आपल्याला थांबून चालणार नाही. आणि मग परमेश्वराची कृपा आणि सगळ्या गावकऱ्यांनी पुन्हा सहकार्य केलं. आणि मग मी माझ्या स्वतःच्या कमरेला तुम्ही ते पाहिल्यास दोर बांधला आणि पाण्यात उतरलो. पाण्यात उतरल्यानंतर समस्या फार मोठी होती का तो दोर पाण्यानं मलाच ओढत होता. आलेल्यावरून काट्या कुपाट्या सगळ्या त्या दोरला अटकायच्या आणि ते परत दोर ओढायचा. त्याच्यामुळं पुन्हा सांगितलं यांना दोर वर उचलून धरा. आणि मग हळूहळू त्याच्यापर्यंत पोहोचलो. ज्यावेळेस तिथं पोहोचलो त्यावेळेस मला वाटलं मी आता कसाही या दोघांना तर सोबत घेऊन जाऊ शकतो. आणि मग त्या परिस्थितीमध्ये तुम्ही बघितलं गाळामध्ये खाली माझ्याही गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं होतं. परत आमच्या मॅडमही खूप साऱ्या रागवल्या. रागवण्यापेक्षा त्यांनी धीर मला फार मोठा दिला का तुम्ही गेल्याबरोबर जे काम केलं ते आम्हाला एक असं कॉलर वर करण्याचं काम आहे. पुढं माझं ऑपरेशन झालेलं असल्यामुळे गुडघ्याचं मला 2-3 दिवस काही असं चालता आलं नाही, परंतु या परिस्थितीमध्ये या कुटुंबातल्या दोघा जणांना वाचवण्याचा नक्कीच मला माझ्या आयुष्यामध्ये कधीही एक समाधान वाटेल का मी माया नगर तालुक्याचा इन्चार्ज असताना कोणाचा जीव वाचवू शकलो. त्याच्यासाठी सगळ्यांनी आता फक्त माझं एक मत आहे, काही जेवढी सगळी लहान मंडळी आहे सगळ्यांच्या आई वडिलांनी आणि सगळ्या आईंनी ताईंनी सगळ्यांनी काय करायचं तर लहान मुलापासून ते वयोवृद्ध माणसापर्यंत पोहायला शिकायचं सगळ्यांनी. अगदी तुम्ही पाणी आईच्या पोटातच बाळ पोहत असते 9 महिने, तर फक्त बाहेर आल्यानंतर तो विसरून जातो पोहायचं, बरोबर आहे का? त्याच्यासाठी त्याला परत पोहायला शिकवावं लागतं. तुम्ही जर आत्ता जन्मलेलं मूल जर तुम्ही पाण्यात टाकलं तर ते बाळ पोहतं, याचा प्रयोग सुद्धा झालेला आहे. 7 महिन्याच्या मुलाला सुद्धा आम्ही पाण्यात पोहायला शिकवलेलं आहे. 7 महिन्याच्या मुलाला ते पोहतं बाळ, पण कालांतरानं 2, 3, 4 वर्षे 5 वर्षे जेव्हा मुलं खेळतात जमिनीवरती आणि इकडं ते विसरून जातात पोहायचं आणि हळूहळू भीती वाटती, त्याच्यामुळं पाण्याची भीती वाटली का तो पोहायचं विसरून जातो. तर सगळ्या ग्रामस्थांना आणि सगळ्यांना माझी विनंती, लहान थोर मोठे सगळ्यांनी पोहायला शिकायचं.
पाण्याची परिस्थिती बघायची, कुठं तुम्हाला असा प्रसंग आला तर आपण सेफ राहून कसं दुसऱ्याला वाचवू याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायचा. मला काय जास्त नाही सांगायचं, सगळ्यांनी काम बघितलेलंच आहे. तरी मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, याच्या पुढेही जरी अशी परिस्थिती कधीही निर्माण होऊ नये, झालीच तर सगळ्यांनी धीरानं आणि डेअरिंगनं काम करायचं, ज्याच्यामध्ये आपली अशी काही नुकसान होणार नाही, कुणाचा बळी जाणार नाही. बरंचसं नुकसान झालं, सरांनी बघितलंय. आदरणीय पालकमंत्री विखे पाटील सरही आले, त्यांनी या ठिकाणी सगळ्यांचं जे नुकसान झालंय त्याच्याबद्दल बघितलं. तर मी सगळ्यांना विनंती करतो आणि आवाहन करतो का जेवढे तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील एवढ्यांना तुम्ही सगळ्यांनी पोहायला शिकवलं पाहिजे. मला या ठिकाणी खडकी ग्रामस्थांनी बोलवलं, यथोचित माझ्या सपत्नीक आम्हा दोघांना बोलवलं आणि आमचा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी ग्रामस्थांचा खूप खूप आभारी आहे.
ठिकाणी संपर्क केला आणि तातडीने त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आपल्या गावामध्ये आलं. NDRFची टीम वाळकी गावामध्ये दाखल झाली आणि जे काय वाळकी असेल, खडकी असेल, या पूर परिस्थितीमध्ये अडकलेल्या लोकांचे त्या ठिकाणी प्राण वाचवण्याचं काम केलं. खरं म्हणजे या ठिकाणी आवर्जून या निमित्तानं विशेष अभिनंदन करावंसं वाटतं ते आपले गीते साहेब, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी गांगर्डे साहेब आणि आणखीन काही त्या ठिकाणी असणारे पोलीस दलातील त्यांचे सर्व कर्मचारी यांनी खरोखर आपला जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी प्राणाची बाजी लावून त्या पूर परिस्थितीमध्ये अडकलेल्या सर्व मंडळींना त्या ठिकाणी सुखरूप बाहेर काढलं. या सर्व कामामध्ये खडकी गावातील सर्व तरुण वर्ग हे खरोखर त्या ठिकाणी प्रयत्न करत होते, परंतु त्या पुरामध्ये उतरण्याचं धाडस हे जे काही गीते साहेबांनी दाखवलं त्याबद्दल खऱ्या अर्थानं त्यांचं विशेष अभिनंदन या निमित्तानं करावं वाटतो. मी आलेल्या सर्व उपस्थितांच्या वतीने आपण सर्वजण टाळ्या वाजून गीते साहेबांचं त्या ठिकाणी विशेष त्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे. मित्रांनो, ही पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर नेते मंडळींना फोन गेले, कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अधिकारी वर्गाला त्या ठिकाणी संपर्क केला आणि दुसऱ्याच दिवशी या पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर आमदार कर्डिले साहेब, आमदार दाते साहेब, बबनरावजी पाचपुते साहेब ही सर्व नेते मंडळी पूर परिस्थिती पाहण्यासाठी अधिकारी वर्गासहित त्या ठिकाणी दाखल झाले. महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन असेल, इरिगेशन डिपार्टमेंट आणि कृषी विभाग सर्वच त्या ठिकाणी डिपार्टमेंटचे सर्व अधिकारी या पूर परिस्थितीमध्ये कलेक्टर साहेबांपासून सर्व अधिकारी त्या ठिकाणी प्रत्येक गावाचा दौरा केला. तातडीने त्या ठिकाणी पंचनामे केले. पहिल्यांदा आपल्या जिल्ह्यामध्ये असं घटना झालेली आहे की पंचनामे करण्यासाठी बाहेरच्या तालुक्यातला स्टाफ हा आपल्या तालुक्यामध्ये आणला गेला आणि तातडीने 3-4 दिवसामध्ये सर्व नुकसानीचे पंचनामे केले गेले. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, काहींच्या फळबागा त्या ठिकाणी वाहून गेल्या, पशुधन वाहून गेलं, काहींचे शेतीचे अवजार असतील, ट्रॅक्टर, गाड्या, अशा अनेक प्रकारचं नुकसान त्याच्यामध्ये झालं. सार्वजनिक मालमत्तेचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. त्यामध्ये अनेक बंधारे फुटलेले आहेत, MSCBचे अनेक त्या ठिकाणी पोल पडलेले आहेत, काही डिपे वाहून गेलेले आहेत. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये लोकांना तातडीने देण्याचं काम MSCB असेल, त्या ठिकाणी असणारं इरिगेशन डिपार्टमेंट असेल, महसूल विभाग असेल, पोलीस प्रशासन, या सर्व मंडळींनी खऱ्या अर्थानं पूर परिस्थितीतील या लोकांना दिलासा देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून कुठं
अचानकरित्या घडलं, जनावरं वाहून गेले, शेतीमालाचे नुकसान झाले, कांदे वाहून गेले. त्या दिवशी आपल्याला ज्या ज्या अधिकारी वर्गांनी आपल्याला वाईट परिस्थितीमध्ये अतिशय मोलाची मदत करून दिली. प्रत्येक गोष्टीत प्रांतसाहेब, तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर पुढं अडचणीमध्ये योगेशजी चव्हाण महावितरणचे अभियंता, 3 दिवसात आपल्या गावातली लाईन पूर्ववत करून दिली. सर्वच अधिकाऱ्यांच्या ऋणात आहेत आपण आणि त्या ऋणातून मुक्त होऊन त्यांचा कुठंतरी आपण मान सन्मान करणे आपलं कर्तव्य, त्यासाठी आपण आजचा कार्यक्रम ठेवला आहे. पूर परिस्थिती दिवशी आपल्या नगर पारनेर मतदारसंघाचे आमदार आदरणीय काशीनाथ दाते सर दुपारपासून गावामध्ये थांबले. सर्व नागरिक सुखरूप बाहेर निघाल्यानंतर तलाठी भाऊसाहेबांना घेऊन प्रत्येक नागरिकांच्या घरी गेले, तिथं पंचनामे केले आणि प्रत्येकाला आधार देण्याचं काम केलं. असे आपले तालुक्याचे आमदार काशीनाथ दादांचा सर्वांनी एकदा जोराच्या टाळ्या वाजवा आणि त्यांचं अभिनंदन करा. सर, कार्यक्रम ठेवण्याचं उद्दिष्ट हे होतं की या अधिकारी लोकांना फक्त आपण कामापुरतं जातो, यांना कुठेतरी बोलवणं आपलं काम आहे. आपलं काम असल्यानंतर आपण अधिकाऱ्याकडे जातो आणि काम झाल्यानंतर अधिकाऱ्यांचा कोणी विचार करत नाही. आणि शालेय विद्यार्थी 1 तारखेला आपलं नियोजन होतं, परंतु शासकीय कार्यक्रमामुळे वेळ नाही भेटला. शालेय विद्यार्थ्यांचं पण स्वागत करणं सरपंच ग्रामपंचायत या नात्याने तो एक उद्देश होता. त्या उद्देशातून आम्ही सर्व मुलांसाठी वह्या, ट्रॉफी आणि B2B रिम असं त्यांच्यासाठी उपलब्ध करून दिले आमच्यामार्फत. आपल्याकडे ग्रामस्थांची अशी मागणी होती यायच्या आधी की आमचा तुळजाभवानी विद्यालयाचा रस्ता जो आपण घेतलेला आहे आधी आपल्याकडे दिलेला आहे, तो रस्ता ह्या पाऊस पडायच्या आधी पावसामध्ये जायला यायला सगळ्यांचे हाल होते. तो रस्ता तातडीने आपण त्यात प्रयत्न करून काम पूर्ण करून द्यावा अशी सर्वांची विनंती आहे. तेवढं काम आणि आहे हे कुठल्याच बजेटमध्ये बसत नाही. जिल्हा परिषदची मोकळी जागा, या जागेचं एक थोडंसं आपण लक्ष घालावे अशी सर्वांची विनंती आहे. आलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो.
यावेळी आमदार काशीनाथ दाते, मार्केट कमिटीचे माजी उपसभापती अभिलाष घिगे, योगेश चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, उमाकांत सपकाळ, सरपंच भाऊसाहेब बहिरट, घोसपुरी पाणी पुरवठा संचालक सचिन कोठुळे, बाबासाहेब दळवी, उपसरपंच नवनाथ रोकडे, बाबासाहेब दळवी, विविध कार्यकारी सेवा संस्थेचे माजी अध्यक्ष केतन निकम, ग्रामविकास अधिकारी AS Barbade हे उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.